नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बिर्याणी विकणारा मालकाच्या बायकोला घेऊन पळून गेला आणि 3 दिवसांनी गावात पुन्हा एकदा परतला. त्यानंतर मात्र जो काही धिंगाणा झाला तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच CM marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उत्तर प्रदेशच्या ग्रेटर नोएडा पश्चिम येथे धक्कादायक घटना घडली आहे. एका ठेलेवाल्याने बिर्याणीचा धंदा सुरू केला होता. हा धंदा हळूहळू खूप चालू लागला आणि त्यामुळे त्याला त्याच्या हाताखाली काम करण्यासाठी कोणीतरी मदतनीस हवा होता. अशातच त्याला एक मुलगा भेटला आणि हा मुलगा त्याने कामाला ठेवला. या मुलाला भाड्याने घर मिळत नव्हते म्हणून मोठ्या विश्वासाने या व्यावसायिकाने या तरुण मुलाला आपल्या घरात पोट भाडेकरू म्हणून ठेवले होते. त्यानंतर त्याचा बिर्याणीचा धंदा तुफान चालूच होता. यामुळे हा व्यावसायिक त्या मुलावरही खुश होता. परंतु या मुलाचे आणि आपल्या पत्नीचे प्रेम प्रकरण सुरू झालेले आहे हे त्याच्या लक्षातच आले नाही. त्यानंतर 19 एप्रिल रोजी तरुणाने प्रत्यक्ष मालकाला गुंगारा देत त्याच्या पत्नीला घेऊन तो पसार झाला आणि 3 दिवस ते दोघेही गायब होते. त्यानंतर या महिलेला पुन्हा हा मुलगा घरी सोडायला आला होता. तेव्हा मात्र त्याचा मालक घरीच होता आणि जेव्हा त्या मालकाने त्या मुलाला आणि आपल्या पत्नीला पाहिले तेव्हा त्या मुलाला पकडून आपल्या वडिलांच्या सोबतीने लाठीकाठीने त्याच्यावर प्रचंड वार केले आणि त्याला गंभीर जखमी देखील केले. आता त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे आणि पोलिसांनी ठेला मालक आणि त्याचा बाप म्हणजेच या महिलेच्या सासऱ्याविरोधात गुन्हा देखील दाखल केलेला आहे. मुलाची प्रकृती आता स्थिर असून पोलीस पुढील तपास करत आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news channel पाहत राहा. धन्यवाद.